राज्यस्तरीय रस्ता सुरक्षा अभियान 2024 हे दिनांक 15 जानेवारी ते दिनांक 14 फेब्रुवारी दरम्यान राबवण्यात येत असून आज सातारा जिल्ह्यातील रिक्षाचालक, टॅक्सीचालक, खाजगी प्रवासी वाहन चालक, हलके व जड वाहन चालक यांच्यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालय सातारा आणि स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर नेत्र शिबिरामध्ये ज्या वाहन चालकांना डोळ्यांसाठी नंबरचे चष्मे आवश्यक आहेत अशांना मोफत चष्मे उपलब्ध करून देण्यात आले.
हां सर.
नमस्कार. दिनांक 15 जानेवारीपासून आपल्याकडे रस्ता सुरक्षा अभियान सुरू आहे. त्या अंतर्गत आपण विविध कार्यक्रमाचं, जनजागृतीच्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. आपण 22, 23 आणि 24 या तारखेला वाई, फलटण आणि खंडाळा या तालुक्याच्या ठिकाणी नेत्र तपासणी तसेच आरोग्य तपासणीचं शिबिर आपण आयोजित करून जे काही वाहनचालक आहेत त्यांच्यामध्ये जर काय कुठला नेत्रदोष असेल तर तो आपण दुरुस्त करून त्यांचं दृष्टी चांगली राहील आणि रस्त्यावरती वाहन योग्य प्रकारे चालवलं जाईल याची खातरजमा करून ज्यांना चष्मेची आवश्यकता आहे अशांना आपण चष्मेसुद्धा उपलब्ध तात्काळ करून देणार आहोत. यापुढील कालावधीमध्ये हे अभियान 14 फेब्रुवारीपर्यंत आहे. यामध्ये आपण विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आज, उद्या, परवा आपण अपघातस्थळं जे आहेत जिल्ह्यामध्ये सर्व, तर त्याची पाहणी करून आवश्यक उपाययोजना झालेल्या आहेत का नाही याची खातरजमा करून ज्या उपाययोजना करणं शक्य आहे ते आपण करणार आहोत. तसेच शालेय आणि महाविद्यालयीन जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आपण जनजागृतीसाठी आपण लेक्चर्स वगैरे आपण आयोजित करणार आहोत. येत्या नजीकच्या कालावधीमध्ये वॉकेथॉन किंवा मॅरेथॉन जे आपल्याला आयोजन करणं शक्य आहे त्यामध्ये सुद्धा आपण आयोजन करणार आहोत. आणि <clears throat> विविध तपासणी मोहिमा म्हणजे ड्रंक अँड ड्रायव्हिंग असेल, सीट बेल्टचा वापर न करणारे, अतिवेगानं जाणारी वाहनं यावरती सुद्धा आपण कारवाईच्या स्वरूपात मोहीम आपण राबवणार आहोत. आणि या सर्व अभियानाच्या दरम्यान लोकांमध्ये जनजागृती, नियमांची माहिती आणि कारवाई अशा पद्धतीचं आपलं स्वरूप त्या ठिकाणी असणार.